शेतीच्या वादातून महिलेच्या अंगावर ट्रॅक्टर घालून तिला चिरडल्याची घटना गोलाखाल, तालुका कळवण येथे घडली आहे. जिजाबाई देविदास पवार, वय वर्ष सत्तेचाळीस असे मृत महिलेचे नाव आहे. या घटनेमुळे तालुक्यात खळबळ उडाली आहे. प्रजासत्ताक दिनी गोलाखाल येथील शेत गट क्रमांक दोनशे सोळामध्ये सुक्रीबाई पवार यांची दोन एकर जमीन होती. त्यांचा मृत्यू झाला. मात्र मृत्यूपूर्वी सुक्रीबाई या त्यांच्या भाऊ सुरेश विठ्ठल पवार यांच्याकडे राहत होत्या. त्या विधवा होत्या. त्यामुळे त्यांची जमीन भाऊ सुरेश पवार कसत होता. बहिणीच्या मृत्यूनंतर तिची दोन एकर जमीन सर्व चार भावांमध्ये समान वाटप व्हावी म्हणून वाद चालू होते. दुसरा भाऊ देविदास पवार व सर्व नातेवाईक एकत्रित बसून वाटणीबाबतची चर्चा करत असताना सुरेश विठ्ठल पवार याने विधवा बहिणीस आपण सांभाळल्याचे सांगत तिच्या वाटणीची जमीन कुणालाही देणार नाही असा पवित्रा घेत कुटुंबियाशी वाद घातला. त्यानंतर सुरेश विठ्ठल पवार, हेमंत सुरेश पवार, नंदू सुरेश पवार, विठाबाई सुरेश पवार, सोनाली हेमंत पवार यांनी आपापसात संगनमत केले. त्यानंतर सुरेशने आपला मुलगा हेमंत यास ट्रॅक्टर आणून उपस्थितांच्या अंगावर घालण्यासही सांगितले.